हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं एकदा स्वागत आहे. आज मी एका नवीन जागेवर असं अचानकपणे ठरवलं, प्लॅन झाला, मित्र येत आहेत, तर आम्ही सर्व आता फिरायला जाणार आहोत. थोडाफार पाऊस आहे. आजचं लोकेशन जे आहे ना तुम्हाला नक्की आवडेल. चला तर भेटूया travel मध्ये. आज आम्ही फिरायला चाललेलो आहे आणि आज मी ड्राईव्ह नाही करत, माझा मित्र निशांत गाडी चालवत आहे. तर आता खूप जोराचा पाऊस आला म्हणून आम्ही थांबलो, कारण काय दोघांकडे रेनकोट नाही आणि हे भिजत नाही आहे. तर बघूया थोडा वेळ काय होतंय, नंतर मग पाऊस कमी झाल्यावर जाऊया. आता पाऊस थांबलेला आहे आणि मी आता ड्रायव्हिंग करायला बसलो, कारण का परत जर पाऊस आला तर त्याच्या आधी आपल्याला लोकेशनला जायला पाहिजे, नाही तर हे भिजणार नाहीत. मी उलट रेनकोट घेऊन आलो, मजा करायला आलो, याला भिजा बोलते तर भिजत नाहीत. तर मग बघा आपला निसर्ग कसा वाटतोय, एकदम मस्त ना. आता आम्ही कडाप्याला एंट्री मारत आहे. हा आहे कडाप्याचा फाटा, तुम्ही बघू शकता. आम्ही कडाप्याच्या रोडवरनं आतमध्ये आलेलो आहे आता. तो तुम्हाला आता आपल्या जागेवरचे जे छोटे छोटे निसर्गरम्य दृश्य आहेत ते तुम्हाला आता मी दाखवायचा प्रयत्न करतो.
थोडा वाऱ्याचा आवाज जास्त येत असेल तर तुम्ही थोडं समजून घ्या, इकडे वारा खूप जास्त आहे आणि तरी पण मी गाडी हळू चालवतोय. तर आता आपण आलेलो आहे आणि इथनं एक तुम्ही बघू शकता एक छोटासा रस्ता आहे लेफ्ट जायला, ज्या आपण हिडन प्लेसवर जाणार आहोत. सो तो बघू शकता तुम्ही, हे खूण लक्षात ठेवा की इथे एक छोटंसं पडलेलं घर आहे, तर ते लक्षात ठेवा. आणि बघा आता तुम्हाला मी दाखवतो. मगाशी व्हिडिओ बंद झाली होती, काय झालं काय माहिती ऑटोमॅटिक. तर मस्त रोड आहे इथे, एकदम असा मूवीचा फील येतोय की कुठंतरी अननोन प्लेसमध्ये जातोय. खूप भारी वाटतं इकडे यार. तिकडे एक फॅक्टरी होती जी बंद झाली. तुम्ही बघू शकता की या बाजूला फॅक्टरी होती, इकडे अशी ते बंद झालेली आहे. या बाजूला पण एक छोटा मोठा आहे, आता दिसणार नाही आता. आपण आलेलो आहे आपल्या छोट्या मोठ्या जागेवर. आणि हा संडे असून आज कोणच नाही आहे वाटतं, सगळे गेलेत दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. कशी जागा आहे तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण सुनसान इलाका. अरे बापरे, काय खतरनाक रोड आहे. नशीब गाडी बसत नाही आपली खाली चिखलामध्ये. <laughs> दाखवतो जरा पूर्ण रोड शेवटपर्यंत. थोडा मस्त मस्त रोड आहे आपला, चिखलातला रोड. तशी तुम्ही फोर व्हीलर पण घेऊन येऊ शकता, बट थोडी रिस्क आहे, कारण का जर चिखलामध्ये जर गाडी अडकली तर मग प्रॉब्लेम होईल. बाईक तर आपण कसाही धक्का मारून काढू शकतो.
इकडे झाड पडलेलं आहे, म्हणजे साईडला आलेलं आहे. तुम्ही गाडीवर याल तर थोडं डोकं सांभाळून या, नाहीतर तुमच्या डोक्याला लागेल जर माहीत नसेल तर. स्वतः थोड्याच वेळात आपण आपल्या लोकेशनला पोहोचणार आहोत. बाप रे बाप, गाडी नुसती चिखलामध्ये हे होते माझी. अशी थोडा दगडांचा रोड आहे. हो, आपली आता गाडी इथपर्यंतच आहे, इथून पुढचा रस्ता आपल्याला चालत काढायचा आहे. आलेलो आहे, तुम्ही बघू शकता इथनं पुढे गाडी जात नाही, इथनं आपल्याला चालत जावं लागेल. आम्ही आत्ता इथे जस्ट पोहोचलेलो आहोत. आता थोड्या वेळात आम्ही चालत चालत त्या लोकेशनला जाऊ, जे की हिडन आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे, बट जास्त कोणाला माहिती नाही आहे. सो आता मी तो जो नजारा आहे, तो जो waterfall आहे, तो मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूया. तर आम्ही आता चालत निघालेलो आहे. निशांत आणि गोटू पुढे चाललेले आहेत दोघं पण. हे बघा, इथे पूर्ण सगळं पडीक जे काय कंपनीचं मटेरियल वगैरे ठेवायचं जागा होती ती सर्व बंद. आवाज तर खूप येतो इकडे. आणि इथून तुम्ही बघू शकता कसं चालायला आहे रस्ता, एकदम असं खाली पायऱ्यांसारखं आहे सर्व. आणि बघू शकता तुम्ही खाली किती जायला आहे, एकदम थोडा डेंजर पायऱ्या आहेत, कारण का दगडं निघालेले आहे. सावकाश चला रे. निशांत तर आमचा फास्ट फास्ट चाललेला आहे. बघू शकता काय उंची होती त्या पायऱ्यांची, ज्या तुटलेल्या पायऱ्या आहेत त्या. <laughs> तर बघा यांचा स्पीड बघा. हे आंघोळ करण्यासाठी आमचा निशांत खूप पुढे पुढे करतोय बघा एकदम.
आम्ही आता खाली आलेलो, तुम्ही बघू शकता इथे नजारा आहे, तसं जायचा रस्ता आहे इकडे. इकडे काय माहिती नाही मला, आपल्याला या बाजूला जायचं आहे. तर बघा मंडळी कसा रस्ता आहे इथनं जायला. हिडन प्लेसवर जाण्यात म्हणजे जे सिक्रेट पॉईंटवर जाण्यात जी मजा असते ना, मला काय सांगू. मी आलोय तसा खूप वेळा, बट तरी पण इथे सारखं सारखं जे मनाला ओढ लागलेली असते यायची, ते तुम्ही बघू शकता. आणि पाऊस खूप असल्यामुळे पाणी पण भरपूर आहे. अरे बाप रे बाप, तुम्ही बघू शकता काय फोर्सनी पाणी चाललंय. अरे बाप रे, आवाज आवाज, काय लोकेशन आहे ना, एकदम भारी आहे. बापरे, या फोर्स मध्ये कोणच उभा नाही राहू शकत मला तर वाटतंय. विचार केला नव्हता 2 दिवसाच्या पावसामध्ये एवढा पाणी वाढलेला असेल, तुम्ही बघू शकता. अरे यार दिल खुश हो गया, एकदम मस्त. भाई साहब, पब्लिक इथे बसून मस्त एन्जॉय करतात, ते झाडावरनं उड्या वगैरे मारतात. तुम्ही बघू शकता यार काय व्ह्यू आहे, एकदम भारी यार. मला इथे आलं ना की खूप असं मस्त वाटतं. म्हणजे जी शांत जागा असते ना, अशा आपल्या निसर्गात अशा जागा खूप क्वचित आहेत.
कसं वाटलं तुम्हाला आपला हिडन waterfall, सिक्रेट waterfall? मजा आली असेल तुम्हाला एकदम बघून. तर आता आम्ही आलेलो आहे आपल्या बाईकच्या इकडे. तर आता आम्ही इथून दुसऱ्या प्लेसवर जात आहोत. तर आता दुसऱ्या प्लेसची व्हिडिओ ही पार्ट 2मध्ये आणतो. चला तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझा चॅनल Explore With Akhileshला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye.